उत्तर प्रदेश राज्याचे सरकारी चिन्ह. राज्यचिन्ह किंवा सरकारी शिक्क्यावर वर्तुळामध्ये धनुष्य, मध्यभागी वाहणारी गंगा आणि यमुना नदी आणि खालच्या भागी डाव्या व उजव्या बाजूला मासा आहे. त्याला 1938 मध्ये मान्यता देण्यात आली होती. राज्यफळ आंबा. उत्तर प्रदेशात आंब्याचे अनेक प्रकार आहेत. दशहरी आंबा प्रामुख्याने लखनौ, सहारनपूर आणि मेरठमध्ये पिकवले जाते आणि चौसा आंब्याचे पश्चिमेकडील सहारनपूर आणि मेरठमध्ये उत्पादन घेतले जाते. राज्यपक्षी सारस. सारस महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि ईशान्य भारतातही आढळून येतो. याचा सर्वाधिक वावर राजस्थान व उत्तर प्रदेशातील गंगेच्या खोऱ्यात आहे. राज्यवृक्ष अशोक. ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. अशोकाला सीतेचा अशोक, रक्ताशोक, रक्तपल्लव, ताम्रपल्लव, तपनीय अशोक, सुवर्णाशोक वगैरे नावे आहेत. अशोकवनात रावणाच्या बंदिवासात असलेली सीता याच वृक्षाखाली बसली होती. राज्य खेळ हॉकी. हा एक सांघिक खेळ आहे. या खेळाचा उगम मध्ययुगीन काळातील स्कॉटलंड, नेदरलँड्स आणि इंग्लंडमध्ये असल्याचे मानले जाते. राज्य प्राणी बाराशिंगा. बाराशिंगा हे भारत, नेपाळ, बांगलादेश येथे आढळणारे हरिण आहे. 12 किंवा त्यापेक्षाही जास्त टोके शिंगांना असतात, म्हणून यांना मराठी व हिंदीमध्ये बाराशिंगा असे म्हणतात. आसाममध्ये याला डोलहरिण असे म्हणतात. राज्यफूल पलाश किंवा पळस. पळस ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. जेवणाच्या पत्रावळीसाठी याच्या पानांचा वापर होतो. ही वनस्पती Bangladesh, Bharat, Nepal, Pakistan, Sri Lanka, Myanmar, Thailand, Laos, Cambodia, Vietnam, Malaysia आणि पश्चिम इंडोनेशियामध्ये आढळते. राज्यनृत्य कथक किंवा कथ्थक. कथ्थक ही एक भारतीय नृत्यशैली आहे. ती भारतातील 8 शास्त्रीय नृत्य प्रकारांपैकी एक आहे. कथ्थक हा उत्तर भारतातील प्रमुख नृत्य प्रकार असून भावप्रधान आणि चमत्कारप्रधान तत्वाचा समावेश हे या शैलीचे वैशिष्ट्य आहे. शास्त्रीयदृष्ट्या या शैलीत गत, तोडे, नायक नायिका भेद, तत्कार, घुंगरांचा आवाज, तालवादकासह नर्तकाची जुगलबंदी अशा प्रकाराचा समावेश होतो. कथकची 3 प्रमुख घराणी आहेत. जयपूर घराण्याचे मुख्य प्रवर्तक भानुजी आहेत, तर लखनौ घराण्यातील मुख्य प्रवर्तक ईश्वरी प्रसाद आहेत, तर बनारस घराण्यातील मुख्य प्रवर्तक जानकी प्रसाद आहेत. राज्य मासा चितळा. चितळा हा बांगलादेश, भारत, नेपाळ आणि पाकिस्तानमधील चाकू मासा आहे. ब्रह्मपुत्रा, सिंधू, महानदी आणि गंगा नदीच्या खोऱ्यात हा आढळतो. याला भारतीय फेदरबॅक किंवा भारतीय चाकूफिश म्हणून ओळखले जाते.